हाय हॅलो नमस्कार, मी वर्षा तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि नवीन एका व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करते. तर आता तुम्हाला पण झपाट्याने वजन कमी करायचं आहे आणि व्यायाम करायचा खूप कंटाळा येतोय, तसेच तुमच्या शरीरामध्ये अतिरिक्त चरबी साठलेली आहे, पोटाचा घेर वाढलेला आहे, काही काम करण्यास उत्साह येत नाही, तर हे सगळे वजन वाढल्याचे लक्षणं आहेत. वजन वाढल्यामुळे आपल्याला कोणतंही काम करायला उत्साह राहत नाही आणि वजन तर कमी करायचं असतं, परंतु बऱ्याचदा आपल्याला असं वाटतं की काहीतरी आपल्याला अशी जादू भेटली पाहिजे की त्याने झपाट्याने वजन कमी होईल आणि व्यायामही करायला लागणार नाही. तर असंच हे आज व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे, झपाट्याने वजन कमी कसं करायचं. आणि उन्हाळा हे बेस्ट सीझन आहे, तर आता उन्हाळा लागलेला आहे, तर वजन कमी करण्यासाठी हे सीझन खूप बेस्ट आहे, कारण या दिवसांमध्ये आहार कमी घेतला जातो आणि पाणी भरपूर पिलं जातं. दिवसभरामध्ये तुम्ही तीन ते चार लिटर पाणी घेतलं पाहिजे, याने तुम्हाला भूक कमी लागते आणि तुमचं पोट भरलेलं राहतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला झपाट्याने वजन कसं कमी करायचं यावर एक उपाय सांगणार आहे. तर तो फक्त तुम्ही महिनाभर करायचा आहे. तुमचं महिनाभरात चार ते पाच किलो वजन कमी होईल, अतिरिक्त चरबी पूर्णपणे रिड्यूस होईल, पोटाचा घेर कमी होईल, डबल चीन असलेली रिड्यूस व्हायला लागेल. फक्त तुम्ही महिनाभर करायचं आहे. बघा, मी तुम्हाला शंभर टक्के गॅरंटी देते की तुमचं वजन झपाट्याने कमी होईल, अगदी व्यायाम न करता. फक्त तुम्ही हे महिनाभर करायचं आहे. बऱ्याच लेडीज आपण बघतो की त्यांचं वजन वाढलेलं आहे, शरीरामध्ये अतिरिक्त चरबी साठलेली आहे, डबल चिन, पुन्हा खूप फॅट्स आहेत, त्यांना वजन कमी करायचे, परंतु व्यायामाचा खूप कंटाळा येतोय, व्यायाम न करता त्यांना वजन कमी करायचं आहे. तर आणि कुठलंही काम करण्यास त्यांना उत्साह असा राहत नाहीये. तर आज मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये जो उपाय सांगणार आहे तो कंटिन्यू तुम्ही महिनाभर करायचा आहे. त्याच्यासोबत तुम्ही फास्ट फूड अवॉइड करायचे आहेत, घरी बनवलेलंच खायचं आहे आणि मोड आलेले कडधान्य स्प्राउट्स हे जास्त घ्यायचे आहे, कार्बोहायड्रेट्स कमी घ्यायचे. चपातीमध्ये कार्बोहायड्रेट्स जास्त असतात, त्यामुळे शक्यतो चपाती तिथे कमी घ्यावी आणि तुम्ही मोड आलेले कडधान्य स्प्राउट्स असे बॉईल फ्राय करून तुम्ही घेऊ शकता. त्यासोबत सॅलड घ्यायचं आहे. सॅलड खाणं होत नसेल तर सॅलड ज्यूस घ्या तुम्ही, त्याने खूप छान तुमच्या स्किनला सुद्धा खूप फरक पडेल. आणि उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये जेवढं लिक्विड घेता येईल तेवढं तुम्ही लिंबू पाणी, नारळ पाणी किंवा पाणी भरपूर प्या. साधं पाणी पिलं तरी ते खूप फायद्याचं ठरेल तुम्हाला. तीन ते चार बॉटल सहज आपल्या शरीरामध्ये पाणी गेलं पाहिजे, एवढं पाणी आपण दिवसभरामध्ये तरी घेतलं पाहिजे. आणि हे उन्हाळा म्हटलं तर बेस्ट सीझन आहे वजन कमी करण्यासाठी. तर आत्तापासूनच सुरुवात करा, तुम्हाला शंभर टक्के महिनाभरात फरक जाणवेल. आणि जो उपाय मी सांगणार आहे तो पण स्ट्रिक्टली तुम्ही महिनाभर करायचा आहे. तुमचं म्हणजे हळूहळू तुमची जी शरीरातली अतिरिक्त चरबी आहे ती रिड्यूस व्हायला लागेल. पुन्हा तुमची डबल चीन असेल ही गायब होईल. एवढाच. तर आता उशीर न लावता आपण सुरू करूया. चला,
आता तुम्ही म्हणत असाल हे काय घेतलेलं आहे, तर हे सब्जा आहे. उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये हे खूप इफेक्टिव्ह आहे. तसेच यामध्ये भरपूर प्रमाणात मिनरल्स, व्हिटॅमिन्स, ओमेगा, अँटीऑक्सिडंट भरपूर प्रमाणात आहे. हे ब्लड सर्क्युलर व्यवस्थित करतं. पुन्हा तुम्हाला जर शुगर, डायबिटीजवाल्यांसाठी हे खूप फायदेशीर आहे. त्यांची शुगर नियंत्रणास ठेवण्यास हे मदत करतं. लहान मुलांची जळजळ, पुन्हा उन्हाळी लागली असेल तर या सगळ्यावर हा रामबाण उपाय आहे म्हणजे सब्जा. तर हा जास्त काही लागत नाही, अर्धा चमचा तुम्ही फक्त हे एक तांब्यामध्ये पाणी घ्यायचे आणि त्यामध्ये तुम्ही टाकायचं आहे. पाहिजे तर तुम्ही रात्रीचं ओव्हरनाईटसुद्धा ठेवू शकता आणि सकाळी दिवसभरामध्ये पाण्यात मिक्स करून तुम्ही पाण्यामध्ये मिक्स करून तुम्ही तो घ्यायचा आहे दिवसभरामध्ये. तर तसेच तुम्ही जर लेमन सरबत वगैरे केला तर त्यामध्ये तुम्ही सुद्धा ॲड करून हा घेऊ शकता. याने खूप फरक पडतो, तुमची स्किन ग्लो शाईन करते, पुन्हा तुमचे बॉडीमधील अतिरिक्त चरबी शरीरातील रिड्यूस होण्यास मदत होते, वजन नियंत्रणामध्ये ठेवतं. असं हे सब्जा खूप कमालीचं आहे. उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये याचा आवर्जून तुम्ही सेवन केलं पाहिजे. तर हे फार काही लागत नाही, फक्त अर्धा चमचा तुम्ही हा पाण्यामध्ये टाकायचं आहे आणि ते चांगलं फुलल्यानंतर तुम्ही थोडं थोडं पाण्यात मिक्स करून घ्यायचं आहे. जर वर्किंग वुमन्स असाल तुम्ही तर तुम्ही बॉटलमध्ये घालूनसुद्धा घेऊन जाऊ शकता ऑफिसला आणि पाण्यामध्ये मिक्स करूनसुद्धा तुम्ही दिवसभरामध्ये जर हाऊसवाईफ असाल तर असं दिवसभरामध्ये घेऊ शकता. अगदी लहानांपासून मोठाल्यांपर्यंत तुम्ही ह्या पाण्याचं सेवन करायचं आहे. तर हे बघा, हे असं पूर्ण फुलाय फुललेलं असलं तर तुम्ही ते मिक्स करून घ्यायचं आहे. लेमन ज्यूसमध्ये किंवा साधं पाण्यामध्ये, माठाच्या पाण्यामध्ये तुम्ही मिक्स करून घ्यायचं आहे. तर असं थोडं थोडं मिक्स करून दिवसभरामध्ये भरपूर पाणी प्यायचं. याने वजन तुमचं झपाट्याने कमी होतं उन्हाळ्यामध्ये. आणि मी तुम्हाला जीव तोडून सांगते, कारण उन्हाळ्यामध्ये याचं सेवन हमखास करावं. मी उन्हाळा लागला की मी हे असं रोज करून ठेवते, म्हणजे मुलंही घेतात आणि आम्ही सगळेच घेतो. तर मला भरपूर फरक पडतो याने. पुन्हा आपल्या शरीरातील बघा उष्णता वाढते उन्हाळ्यामध्ये, लहान मुलांची देखील आणि मोठाल्यांची, तर हे सुद्धा उन्हाळी घालवण्यास मदत करतं. आणि तसेच तुमची जळजळ होत असेल शरीराची, पुन्हा शरीरामध्ये तुमच्या गरम पडलेलं असेल तर याने थंडावा मिळतो आणि खूप इफेक्टिव्ह आहे हे सब्जा पाणी. तर हे असं तुम्ही जेव्हा कधी पाणी प्याल त्या पाण्यामध्ये थोडं थोडं मिक्स करून घ्यायचं आहे. तर असं हे सब्जा पाणी तुम्ही उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये घ्यायचं आहे. तर आता हे झालं एक प्रकारचं ड्रिंक. आता मी दुसरं तुम्हाला दाखवत आहे हे फॅट कटर ड्रिंक. तर याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. हे सुद्धा खूप इफेक्टिव्ह आहे. हे सकाळी अनुशापोटी तुम्ही एका ग्लासाचं अर्ध ग्लास पाणी करायचं आहे, फार काही टाकायचं नाही, फक्त अर्धा चमचा त्यामध्ये तुम्ही टाकायचे, उकळून घ्यायचे आणि न गाळताच तुम्ही प्यायचं आहे. तसंच थंड करून थोडंसं कोमट करून प्यायचं आहे.
कारण उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये एवढं कडक पाणी पिलं जात नाही, तर थोडं कोमट करून प्यायचं आहे. फक्त एका ग्लासाचा अर्धा ग्लास करून घ्यायचा आहे. रोज सकाळी अनुशापोटी आणि आणि झोपण्या अगोदर एक तास अगोदर हे पाणी जेव जेवण झाल्यानंतर तुम्ही एक तासाने हे पाणी घ्यायचं आहे झोपण्या अगोदर रात्रीचं, म्हणजे असं दोन टाईम घ्यायचं आहे. फक्त ह्या दोन गोष्टी तुम्ही महिनाभर स्ट्रिक्टली करायच्या आहेत. तुम बघा व्यायाम न करता महिनाभरात तुमचं चार ते पाच किलो वजन सहज कमी होईल. आता तुम्ही म्हणत असाल हे फॅट कटर ड्रिंक कसला आहे, तर हे ओवा, बडीसोप आणि जिरं याने पचनक्रिया सुधारते, वजन नियंत्रणात राहतं, झपाट्याने वजन कमी होतं, तुमच्या शरीरातील अतिरिक्त चरबी झपाट्याने कमी होते. हे पाणी तुम्ही सकाळ आणि संध्याकाळ घ्यायचं आहे, तर रात्री जेवण झाल्यानंतर आणि सकाळी अनुशापोटी घ्यायचं आहे. तर असं हे तुम्ही महिनाभर स्ट्रिक्टली करा, तर तुम्हाला नक्कीच त्याचा रिझल्ट शंभर टक्के मिळेल बघा, अगदी व्यायाम न करता. तर आता माझा व्हिडिओ मी इथेच एंड करते. I hope आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बाजूचं बेल आयकॉन ऑलवर सेट करा, म्हणजे माझे तुम्हाला व्हिडिओचं नोटिफिकेशन येत राहील आणि असंच छान छान माहिती मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न करेल. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.